नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती तसेच कारागीर भरती आणि इस-, इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालवण्याचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्याला लाईक देखील आपल्या या व्हिडिओला करायचा आहे. आजचा पा-, आपला पार्ट असणार आहे दोनशे एकसष्टवा. या पार्टमध्ये आपण एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यातील काही चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S कोण ठरलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. तर प्रश्न काय आहे, तर महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S ही कोण ठरलेली आहे, जिचं नाव आहे पर्याय ड आदिबा अनम अशफाक अहमद. आदिबा अनम अशफाक अहमद ही यवतमाळ जिल्ह्यातील मुस्लिम महिला असून ही महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला ठरलेली आहे I A S. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर, अ, नुकतंच काही दिवसांपूर्वी यू पी एस सीची जी काही रँक होती बघा, निकाल जो आहे तर तो हाती लागला असून त्यामध्ये एकशे बेचाळीसावा क्रमांक तिने मिळवलेला आहे. कितवा? एकशे बेचाळीसावा क्रमांक मिळवलेला आहे आणि हा एकशे बेचाळीसावा रँक प्राप्त करत ती महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S ठरलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, आदिबा अनम अशफाक अहमद यवतमाळ जिल्ह्यातील आहे. यामध्ये यू पी एस सीचा जो काही निकाल हाती लागला तर त्यामध्ये देशात प्रथम कोण आलेला आहे? देशात प्रथम, तर देशात प्रथम देखील महिलाच आलेली आहे, जिचं नाव आहे शक्ती दुबे. शक्ती दुबे ही देशात प्रथम आली असून अर्चित डोंगरे हा देशात तिसरा आलेला आहे, जो महाराष्ट्रातील, अ, महाराष्ट्रातील आहे बघा विद्यार्थी. कोण? अर्चित डोंगरे, लक्षात ठेवायचं आहे. हा देशात तिसरा आलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण प्रश्न हा आपण आतापर्यंत असा पाहिलेला नसेल असा प्रश्न आहे बघा. तर प्रश्न काय आहे, जगातील पहिल्या स्पर्म रेसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे? आतापर्यंत भरपूर रेस पाहिल्या असतील, परंतु अशी रेस ही पाहिली नसेल, अशी आगळी वेगळी रेस जी काय आहे तर ती पर्याय अ Los Angeles, Los Angeles America या ठिकाणी या आगळ्या वेगळ्या स्पर्म रेसचे आयोजन करण्यात आले होते. प्रश्न महत्त्वाचा आहे.
हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवायचा आहे. स्पर्म रेसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर लॉस एंजेलिस अमेरिका या ठिकाणी स्पर्म रेसचे आयोजन करण्यात आले होते, जी जगातील पहिलीच रेस ठरलेली आहे. तिसरा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील विचारला जाऊ शकतो. प्रश्न काय आहे? तर नुकतंच निधन झालेले डॉक्टर कृष्णस्वामी कस्तुरीरंगन हे कोणत्या संस्थेचे अध्यक्ष होते? प्रश्न महत्त्वाचा आहे. यापैकी पर्याय अ भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो, या इस्रोचे अध्यक्ष होते डॉक्टर कृष्णस्वामी कस्तुरीरंगन यांचे नुकतंच निधन झालेलं आहे. आता यांच्याबाबत थोडीशी माहिती पाहूया. जन्म झाला होता एर्नाकुलम केरळ या राज्यामध्ये. कस्तुरीरंगन हे इस्रोचे कितवे अध्यक्ष होते? कितवे अध्यक्ष? तर ते होते बघा पाचवे अध्यक्ष. लक्षात ठेवायचं आहे, पाचवे अध्यक्ष होते. त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार तीन अशी नऊ वर्षे इस्रोचे अध्यक्ष म्हणून बघा पदभार स्वीकारला होता. किती? एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार तीन. आतापर्यंत म्हणजे मरण पावण्यापर्यंत ते राजस्थानचे केंद्रीय विद्यापीठाचे तसेच एन आय आय टी या विद्यापीठाचे ते कुलपती होते. लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा त्यांना मृत्यू झाला बघा त्यांचा, तर त्यापूर्वी ते राजस्थानचे केंद्रीय विद्यापीठाचे कुलपती व एन आय आय टी या विद्यापीठाचे कुलपती होते. त्यानंतर त्यांनी राज्यसभेचे सदस्यपद देखील भूषवलेले आहे दोन हजार तीन ते दोन हजार नऊ पर्यंत. दोन हजार तीन ते दोन हजार नऊ पर्यंत त्याने राज्यसभेचे सदस्यपद देखील भूषवलेले आहे. जर आपण त्यांच्या त्यांचा पुरस्काराचा विचार केला तर पुरस्कारांमध्ये त्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण हे भारताचे जे काही सर्वोच्च पुरस्कार आहेत चारपैकी तीन, तर ते त्यांना मिळालेले आहेत. कुठला राहिला होता तर फक्त भारतरत्न राहिला होता, जो भारताचा सर्वोच्च पुरस्कार आहे. परंतु जे काही महत्त्वाचे तीन पुरस्कार आहेत सर्वोच्च पुरस्कारांपैकी, तर ते त्यांना प्राप्त झालेले आहेत. आता केव्हा कोणत्या वर्षी प्राप्त झाले होते तर ते आपण पाहूया. तर एकोणीसशे ब्याऐंशी साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते एकोणीसशे ब्याऐंशी साली. त्यानंतर एकोणीसशे ब्याण्णव साली पद्मभूषण आणि दोन हजार साली पद्मविभूषण या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. तसेच आर्यभट्ट पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झालेला आहे दोन हजार तीन साली. दोन हजार तीन साली त्यांना आर्यभट्ट पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. त्यानंतर ज्ञानकोश किताब ज्ञानकोश किताब हा देखील त्यांना प्राप्त झालेला आहे. त्यानंतर त्यांच्या कामगिरीबद्दल माहिती पाहिली तर भास्कर एक व भास्कर दोन भास्कर एक व भास्कर दोन या भारताच्या पहिल्या दोन प्रायोगिक पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचे ते संचालक होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा, भास्कर एक आणि भास्कर दोन हे जे काही भारताचे पहिले दोन प्रायोगिक होते पृथ्वी निरीक्षण उपग्रह, तर याचे संचालक कोण होते? तर कृष्णस्वामी कस्तुरी रंगन हे होते. आता हे जे काही भास्कर एक व भास्कर दोन आहे तर ते आहे काय? तर ते आहे भारताचे पहिले पृथ्वी निरीक्षण उपग्रह आहेत. बघा हे भास्कर एक व भास्कर दोन ज्याचे संचालक होते कस्तुरी रंगन, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पाकिस्तानने शिमला करार स्थगित केला आहे, तो कोणत्या वर्षी झाला होता? भारताने सिंधू जल करार हा स्थगित केला होता, म्हणजे सिंधू नदीचे पाणी हे भारताने रोखले होते, त्याला प्रत्युत्तर देत पाकिस्तानने शिमला करार हा स्थगित केलेला आहे, जो कोणत्या वर्षी झाला होता? तर पर्याय क एकोणीसशे बहात्तर साली, एकोणीसशे बहात्तर साली झाला होता शिमला करार. त्यावर सह्या कोणाच्या होत्या यावर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. जो काही शिमला करार झाला होता तर त्यावर सह्या कोणी केल्या होत्या, याचं उत्तर तुम्हाला बघू किती येतं. जर तुम्हाला आलं नाही तर मला कमेंट करून सांगा, मी कमेंटमध्ये उत्तर देईल. शिमला करार, शिमला करारावर एकोणीसशे बहात्तर साली सह्या कोणी केल्या होत्या त्याचं उत्तर मी कमेंटमध्ये देईल. त्या अगोदर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे शिमला करारावर सह्या कोणी केल्या होत्या. हा झाला शिमला करार. आता महत्त्वाचे भारतासोबतचे तीन करार आहेत बघा, एक आहे कराची करार, एक आहे शिमला करार आणि सिंधू नदी जल करार. असे तीन महत्त्वाचे करार आहेत. त्यांचे वर्ष हे शंभर टक्के पोलीस भरती किंवा इतर ज्या काही सरसेवा भरती आहेत बघा तर त्यामध्ये विचारण्यात येतील. त्यापूर्वी अटारी बॉर्डर, जी काही अटारी बॉर्डर आहे देखील तर ती भारताने बंद केलेली आहे, लक्षात ठेवायचे अटारी बॉर्डर. आता आपण पाहूया कराची करार. आता कराची करार जो आहे तर तो एकोणीसशे एकोणपन्नास साली झाला होता. कराची करार एकोणीसशे एकोणपन्नास साली. त्यानंतर सिंधू नदी जल करार हा झाला होता एकोणीसशे साठ साली, ज्यामध्ये सहा नद्यांचे विभाजन करण्यात आले होते, सहा नद्यांचे. आपण यापूर्वी माहिती पाहिलेली आहे, आता मी एक्स्ट्रा माहिती घेत बसणार नाही. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा पाचवा प्रश्न आहे, वॉटर टॅक्सी सुविधा देणारे देशातील पहिले विमानतळ कोणते ठरणार आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब नवी मुंबई विमानतळ, ज्या विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यात येणार आहे. दिबा पाटील हे नवी विमा नवी मुंबई विमानतळ वॉटर टॅक्सी सुविधा देणारे देशातील पहिले विमानतळ ठरणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. सहावा प्रश्न आहे, स्टॅनफोर्ड ए I index दोन हजार पंचवीस मध्ये ए आय इन्व्हेस्टमेंटमध्ये भारताची रँक किती आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. यामध्ये भारताची रँक आहे पर्याय ड सातवी. स्टॅनफोर्ड ए I index दोन हजार पंचवीस मध्ये ए आय इन्व्हेस्टमेंटमध्ये भारताची रँक कितवी आहे? तर सातवी रँक आहे, ज्यामध्ये पहिल्या रँकवर आहे अमेरिका.
अमेरिका हा देश आहे बघा प्रथम क्रमांकावर स्टॅनफोर्ड ए I index दोन हजार पंचवीस मध्ये. लक्षात ठेवायचं आहे. भारताची रँक आहे सातवी. सातवा प्रश्न आहे, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. Test cricket a chronicle, test cricket a chronicle हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेले आहे? ज्याचं नाव आहे पर्याय क टीम विगमोर. टीम विगमोर यांनी लिहिलेले आहे ड sorry test cricket a chronicle हे पुस्तक लिहिले आहे टीम विगमोर यांनी. आठवा प्रश्न आहे, Time Higher Education Asia University ranking दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या विद्यापीठाने भारतात पहिले स्थान पटकावलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ भारतीय विज्ञान संस्था बंगळुरू या ठिकाणची जी काही आहे, तर या भारतीय विज्ञान संस्थेने Time Higher Education Asia University ranking दोन हजार पंचवीस मध्ये भारतात पहिले स्थान पटकावलेले आहे. पुढचा नववा प्रश्न आहे, भारतातील एकूण कांदा उत्पादनापैकी महाराष्ट्राचा वाटा वाटा हा किती टक्के आहे? तर तो महाराष्ट्राचा वाटा आहे बघा पस्तीस टक्के. भारतातील एकूण का कांदा उत्पादन जे कडे जेवढे काय होते तर त्यामध्ये एकूण महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहे? तर पस्तीस टक्के आहे. दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या शहरात फाईड महिला ग्रँड प्रिक्स स्पर्धा दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात आली होती, जिचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर कोनेरो हम्पी. कोनेरो हम्पी हिने विजेतेपद पटकावलेले आहे फाईड महिला ग्रँड प्रिक्स दोन हजार पंचवीस मध्ये. तर त्याचे आयोजन करण्यात आले होते पर्याय ब पुणे या ठिकाणी, पुणे. अकरावा प्रश्न आहे, वाया वंदन योजना कोणत्या केंद्रशासित प्रदेश या राज्याने सुरू केलेली आहे? तर पर्याय क दिल्ली. दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाने वाया वंदन योजना ही सुरू केलेली आहे. दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री कोण ठरलेल्या आहेत? रेखा गुप्ता. भारतीय जनता पार्टीच्या रेखा गुप्ता ह्या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री ठरलेल्या आहेत. तिसऱ्या होत्या आतिशी मार्लेना, ज्या आम आदमी पक्षाशी संबंधित होत्या. बारा प्रश्न आहे, जागतिक मलेरिया दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? पर्याय क पंचवीस एप्रिल. पंचवीस एप्रिलला जागतिक मलेरिया दिन हा साजरा करण्यात आलेला आहे. तेरावा प्रश्न आहे, वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय ड मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याने वाघ अभयारण्य बफर झोन विकास ही योजना सुरू केलेली आहे. मोहन यादव मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत, भोपाळ राजधानी आहे. चौदावा प्रश्न आहे, ग्लोबल भारत परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येत आहे? तर पर्याय ब तेलंगणा. तेलंगणा या राज्यामध्ये ग्लोबल भारत परिषद दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात येणार आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री कोण आहेत? रेवंत रेड्डी. हैदराबाद तेलंगणाची राजधानी आहे. पंधरावा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने स्क्रॅ स्क्रॅमजेट इंजिनची एक हजार सेकंद यशस्वी चाचणी घेतलेली आहे? जिचं योग्य उत्तर असणार आहे डी आर डी ओ. तर डी आर डी ओने बघा स्क्रॅमजेट इंजिनची एक हजार सेकंद यशस्वी चाचणी घेतलेली आहे. D R D O D R D ओचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? समीर व्ही कामत हे डी आर डी ओचे अध्यक्ष आहेत. एकोणीसशे अठ्ठावन्न साली डी आर डी ओची स्थापना झाली होती. नवी दिल्ली या ठिकाणी डी आर डी ओचे मुख्यालय आहे. कोणत्या ठिकाणी? नवी दिल्ली या ठिकाणी. बोधवाक्य काय? बोधवाक्य तर संस्कृत बलस्य मूल विज्ञानय, संस्कृत बलस्य मूल विज्ञानय असे घोषवाक्य आहे डी आर डी ओचे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, अठ्ठावीसाव्या नॅशनल फेडरेशन सिनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचे आयोजन कोठे करण्यात आले होते? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब कोची. कोची केरळ या ठिकाणी अठ्ठावीसाव्या नॅशनल फेडरेशन सिनियर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपचे आयोजन हे करण्यात आले होते. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला तसेच लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.